I think कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है बॉस.
ते तर आहेच.
और अ, आम- आमच्या तर नशिबात असं आहे की जोपर्यंत मी घाम गाळत नाही तोपर्यंत मला अ, काडी सुद्धा मिळत नाही.
अरे काय तू काय डोकं घाण ठेवलेस का काय प्राजक्ता माळी? अरे तुझं काय चाललंय? तू घाम गाळल्याशिवाय तुला काय मिळत नाही. अरे कसला घाम गाळणार आहेस? अजून किती घाम गाळणार आहेस तुझं तुलाच माहीत.
खोट बोलायचं नाही.
अरे एसी मध्ये बसून आराम करणारी लोक तुम्ही, तुम्ही सांगताय घाम गाळत नाही तोपर्यंत मला काय मिळत नाही. असा कुठं नेमका घाम गाळायला जाणार आहेस तू? जरा आम्हाला पण सांग, आम्हाला पण कळू दे. नेमका कुठं शेतात जाणार आहेस का कुठं उन्हात अनात काम करायला जाणार आहेस, कुठं जाणार आहेस? आता ही प्राजक्ता माळी फक्त घाम गाळत होती, मेहनत करत होती, पण हिच्या पुढची जर बाई तुम्ही बघितली तर काही सिंगल मुलांची मानलेली क्रश डायरेक्ट संडासामध्ये फ्लश होणार आहे.
ॲक्च्युली रेंज रोव्हर कार घेण्याचं अ, हे माझं ड्रीम होतं आणि मी अ, शुभमला नेहमी बोलायचे की मला अ, ही कार घ्यायची आहे.
ओके.
म्हणजे
रेंज रोवर कार घेण्याचं स्वप्न या सरपंच बाईंचं होतं. त्याच्या आईला म्हणजे आमच्यासारखी साधी बोळी मिडल क्लास माणसं त्याच्या आईला साधं स्प्लेंडर गाडी डाऊन पेमेंट भरून घ्यायला भीत्यात, आणि या बाईने तर कहरच केला. रेंज रोवर घ्यायची स्वप्न बघितलं दिवसा ढवळ्या.
अ, मला जी गोष्ट हवी असते ती हवी असते आणि अ, शुभम मला ती मिळवून देतात. त्यामुळे मला सवय लागली. If I want it means I want it anyhow, म्हणजे तू काही पण कर आणि मला ती मिळवून दे, अशी सवय मला त्यांनी लावली.
ओके.
आता या सरपंच बाई म्हणतात जी गोष्ट मला आवडते ती मी घेतो, मला हवी असते. त्याच्या आईला माझी जर चुकून अशी बायको फ्युचरमध्ये काय म्हटली की नाही गाडी पाहिजे, घोडा पाहिजे, हे पाहिजे, लिपस्टिक पाहिजे, ते पाहिजे, तर तिला मी म्हणेल बाबा गुंडळ आणि घरला जा. त्याच्या आईला आधीच खिशाचं वांदा आहेत आमच्या, आणि तो आणि मागायला लागलीस. म्हणजे नवरा किती घासतो याच्याशी आपला काय फरक पडत नाही, आपल्याला रेंज रोवर गाडी पाहिजे आहे हे महत्वाचं आहे. नवरा काय करतोय, कुठलं काम करतोय, पैसे फक्त नवऱ्याचं संपवायचं एवढं आपल्याला माहिती आहे. हे असं सरपंच बाईंचं या मत आहे, म्हणजे जे पाहिजे ते मला पाहिजेच.
मग मी नाही, क्लासेस नाही केलेत, कुठे शिकले नाही मी.
म्हणजे तू क्लासेस वगैरे नाही केले त्याचे?
मी तेच फक्त आमच्या शेजारच्या काकूंनी मला दोरा कसा ओवायचा त्या मशीन मध्ये तेवढं शिकवलं.
अरे वा.
बाकी मी काहीच कुठे शिकले नाही. मी सगळं स्वतः स्वतःच केलंय, बघून बघून.
अरे शिवण यंत्राच्या सुईमध्ये दोरा कसा ओवायचा हे शिकवायची काही गरज आहे का? अरे एकदा बघितल्यावर डोक्यात फिट होतंय, बारकं पोरगं सुद्धा ओवून दाखवल. माझ्या पण घरा शेजारी राहणाऱ्या काकूनी मला एक दिवस सांगितलं की बिना कोणतंही साहित्य घेता कसं उडत उडत आकाशात म्हणजे पृथ्वीच्या बाहेर जायचं. मग मी गेलो, पण तिथं गेल्यानंतर मला समजलं की आकाशामध्ये अंतराळामध्ये ऑक्सिजन नसतो. तिथं गेल्यावरती माझी दमदाटी झाली, मला असं श्वास घ्यायला येईना झालेला. मग मी माझ्या शेजारच्या काकूंना फोन केला आणि सांगितलं, काकू तिथं तर श्वास घ्यायला काहीच नाही आहे. तर काकू म्हणली, अरे येड्या तू खाली ये, पुढचं मी तुला सांगायचं विसरले.
आतापर्यंत जेवढे पण ब्लाउजेस मी माझ्या फीडवरती तुम्ही फोटोज बघत असाल किंवा आधी कधी मी जेवढे ड्रेस घातले ते सगळे मी स्वतः स्टिच केलेले आहेत.
अनुश्री माने गंडवायची काहीतरी पद्धत असते रे. त्याच्या आईला तू रील्स काढतेस, तू मिलियनमध्ये व्ह्यूज छापतेस, मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत तुझं, आणि तू सांगतेस होय स्वतःचे ड्रेस मी स्वतः शिवते. त्याच्या आईला कुणाला गंडवतेस?
सो त्याच्यावरती कमेंट येतात की हा नवीन बॉयफ्रेंड किंवा ते आता काही काही घाण शब्द पण असतात.
हा. हा. हो.
सो ते असं असतं. तर माझ्याही अं, बघते त्या कमेंट्स आणि म्हणते की बघ, <laughs> यांना काय कळतंय,
यांना सगळंच कळतंय. तुम्ही जे येडेचाळे करताय ते सगळं सगळं ह्यांना कळतंय. तुम्ही काय करताय, प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक टायमाला एक वेगळा पोरगा तुमच्यासोबत असतोय. तुम्ही काय करताय, कसं येडेचाळे करताय हे लोकांना माहिती नाही असं समजू नका, सगळं लोकांना कळतंय. त्यामुळे लोक कमेंट करतात. <laughs>
असं असतं.
आणि सिरियसली खूप चांगली गोष्ट आहे. ऍक्च्युली माझ्याही घरी कमेंट्स बघतात आणि त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवला जातो की हे काय करताय लोक, का बोलताय तुला.
तुम्ही जी सगळी ही गंडवागंडवी चालवली या पॉडकास्टच्या नावाने, तुम्ही व्ह्यूज छापतायत, पैसे मिळवतायत, त्यामुळे लोक तुम्हाला बोलतात आणि बोलणारच.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
या दोघी पण फक्त आणि फक्त अंगाने मोठ्या झाल्यात सेलिब्रिटी म्हणून, पण यांच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त गू भरलाय यांना अजून माहित नाही.
नॉलेज करता.
माझं ध्येय हे निश्चित आहे, मला समाजहितासाठी कार्य करायचं आहे.
सरपंच बाई, ते ध्येय असतं, ध्येय नाही. धला य जोडायचा आणि त्याच्यावरती एक रफार द्यायचा, ध्येय. या सरपंच बाईनं भरपूर फॉलोअर्स कमवले, भरपूर फेम मिळवला. आजपर्यंत या सरपंच बाईने असं गाडीतनं उतरत्यालं, गाडीतनं जात्यालं किंवा असं चालत्यालं, पब्लिकमध्ये असं वगैरे काहीतरी बोलत्यालं, असं व्हिडिओ आजपर्यंत पोस्ट केलं होतं. या सरपंच बाईंचा आवाज आजपर्यंत कोणी ऐकला नव्हता. यांचं सौंदर्य बघून प्रत्येक पोरगा हिला क्रश मानत होता, पण आता यांचा आवाज बघितल्यानंतर प्रत्येकाच्या हृदयाचं तुकडं तुकडं झाल्यात.
मी गाडी सुरू केली आणि थोडं एक एक चार पाच किलोमीटरवर गेल्यानंतर मागून लाईट पडते सारखी, जो फ्रंटला आरसे असतात ना दोन्ही, त्याच्यावर सारखी लाईट पडते, टू व्हीलरचा आवाज येतो, horn P P P P.
Two व्हीलरचा, four व्हीलरचा, मोठ्या गाडीचा, बारक्या गाडीचा, सगळ्या गाड्यांचा आवाज पी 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 असाच येतो. ठो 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 घा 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 असा येत नाही.
म्हणून काय नक्की काय झालंय काय म्हणून आम्ही जस्ट मागं बघितलं तर वीस ते पंचवीस गाड्या मागून टू व्हीलरवर येत होत्या.
वीस पंचवीस गाड्या टू व्हीलरवरती कशा बसल्यात आणि त्या कशा येत होत्या तुमच्या मागणं जरा मला सांगशील Anushree Mane? मला तरी वाटतं हिच्या डोक्याची पार आई बहीण एक झाली. काय बोलत्या, काय करत्या, कसलं काय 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 सांगायला लागल्या हिचं हिलाच माहिती. त्याच्या आईला गाडीवरनं गाड्या कशा येतील, टू व्हीलरवरनं फोर व्हीलर बसून भविष्य अवघडायचं.
आणि त्यातल्या पंधरा ते वीस गाड्या आमच्यासोबत पंचवीस किलोमीटर आमच्या मागून पाठलाग करत येत होत्या, फक्त एका सेल्फीसाठी.
वीस पंचवीस गाड्या बरोबर पंचवीस किलोमीटर या अनुश्री मानेच्या मागणं कशा काय आल्यात मला समजना. आणि आल्यात त्या आल्यात, अनुश्री मानेला अडवलं, तिच्या सोबत आल्यात, तिच्या मागणं आल्यात आणि तिला म्हणल्यात मॅडम सेल्फी. तिच्या आईला केवढं मोठं भाग्य आहे त्या पोरांचं किंवा केवढं मोठं भाग्य आहे त्या येणाऱ्या पंचवीस गाड्यांचं. Anushree Mane एवढं मोठ्याने खोटं बोलू नकोस. जर कोणी विचारलं त्या पंचवीस गाड्यावरती जी पोरं जी माणसं होती ती कोण होती, तर तू कुणाला दाखवशील, कोण आहेत म्हणून सांगशील? जी गोष्ट घडलेलीच नाही, जी गोष्ट झालेलीच नाही तुझ्यासोबत, ती लागलीस लोकांना समजावून सांगायला, गंडवून सांगायला. काय आहे का नाही त्याला अर्थ?
आज आज
अरे बाबा काय सरळ काय ते सांग रे, असं भाकऱ्या का थापतोयस? हे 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 काय भजन म्हणा आलाय का काय इथं?
आजची परिस्थिती अशी की मी दिवसात चार ते पाच कपडे चेंज करतो.
आणि ते पण फक्त माझ्या लक्ष्मीमुळे.
होय होय, म्हणजे तू एकटा मोठा माणूस, आम्ही गरीब माणूस. आम्ही एक अंडरपॅन्ट दहा दहा दिवस घालतो, बाकीची पोरं माझ्याबरोबर जी असतात ती एक अंडरपॅन्ट महिना महिनाभर घालतात. तू एकटाच तेवढा दिवसाला पाच ड्रेस बदलतोस, पाच अंडरपॅन्ट बदलतोस, पाच पॅन्ट बदलतोस, एकटाच मोठा माणूस तू.
Thank you so much Arjun. असंच माझ्यासोबत आयुष्यभर राहा आणि एवढाच प्रेम करा.
खरंच खरंच.
अरे जास्त डोहाळ्या लावून घेऊ नकोस, तिचा Anushree mane आहे ती कवा सोडून गेलेली समजायची नाही. आज तुला पाच ड्रेस दिल्यात, उद्या पन्नास ड्रेसचे पैसे तुझ्याकडे काढून घेईल.
आणि नक्कीच एक पॉइंट असा येईल आपल्या आयुष्यात की आपल्याकडे सगळं असेल आणि कशाचीच कमी नसेल.
म्हणजे आणि काय काय नेमकं खरेदी करणार आहे तुम्ही मला समजा नेमक्या तुमच्या आयुष्यात. म्हणजे तुम्ही काय बुर्ज खलिफा घेणार आहे का, काय ताजमहल खरेदी करणार आहे का, काय जॉनी भैयाला तिथं तुमच्या घरात कामाला ठेवणार आहे का, मिया खलिफाला कामवाली म्हणून ठेवणार आहे, काय मला समजना.
नाही खरंच खूप म्हणजे खूप. माझ्याकडे चप्पल पण घालाय नव्हती, बूट घालाय नव्हता. आज माझ्याकडे घरात दहा दहा शूज तुझ्या फक्त तू आहे.
आई घातली आणि मी यांचा व्हिडिओ बघितला, त्याच्या आईला म्हणजे आमच्या घरात चप्पल नावाची चीज कुणाला माहिती नाही, आम्ही चप्पल घालतच नाही. चप्पल शूज बूट काय असतं आम्हाला माहितीच नाही, आम्ही कधी बघितलंच नाही. अरे कपाट झाव्या तोंडाची, अरे काय सांगायला लागलाय, तुझं तोंड त्या कपाट झाव्यासारखं दिसतंय आणि तू काय म्हणतोयस माझ्याकडे एवढं बूट आहेत तेवढं बूट आहेत. अरे कुणाकडे नसतात मला सांग, आमच्या घरात पन्नास साठ बूट पडलेत, आम्ही घालत पण नाही आणि तू सांगायला लागलायस. म्हणजे पन्नास साठ नाही सोडा, गल्लीतलं सगळं गोळा केल्यावर आमच्या पोरांचं तेवढं होतील पन्नास साठ.
आली घरी, जेवली, काळजी घे, एवढंच फक्त. पुढं इतकं सक्सेस व्हायचं मला की मी मग सांगितलं तुम्हाला, घरातले बोलले पाहिजे, इथेपर्यंत सक्सेस व्हायचंय.
माझ्या घरात पण असंच चालू आहे. माझ्या घरात मला बूट घालायला नाही, मला हागायला संडास नाही, मला हागायला गेल्यावर संडास जरी मिळालं तरी हागायला पाणी नसतंय, मला काय नसतंय, मला गर्लफ्रेंड नाही, गर्लफ्रेंड पण राहू दे, गर्लफ्रेंडचं कोणच पटत नाही, मला कोण नाही, मित्र नाही, हे नाही ते नाही. त्याच्या आईला मला फॉलो करा, मला सबस्क्राईब करा. आईला काय छकुली कंडवायची काहीतरी पद्धत असते रे. तू माप एवढं इमोशनल होऊन सांगायला लागलेस या पॉडकास्टमध्ये, त्या पॉडकास्ट बनवण्याला पहिला हाणला पाहिजे रे. अरे काय बनवायला लागलायस, कुणाला बनवायला लागलायस, अरे जरा चांगलं कोणतरी बघ की.
परत काही नाही झालं तरी चालेल, पण घरातले बोलतील तोपर्यंत तरी सक्सेस व्हायचंय.
अरे छकुली कुणाला शिकवायला लागली आज, तुझं काय आहे, तुझं वर्तणूक कशी आहे सगळ्या लोकांना माहिती आहे. तू भले मी काय म्हणतोय तू चांगली आहे सगळं आहे, पण तू जरासं तुझं येडं थांबवलं पाहिजे. तू आता सांगतेस इमोशनल होऊन की बाबा माझं असं झालं तसं झालं हे झालं. पॉडकास्ट बनवण्याच्या पहिलं ढुंगणावरती दोन चपाट लावायला पाहिजेत. अरे काय, अरे हिचं येडं तू बघायला नाहीस. तर मित्रांनो ते सगळं जाऊ दे, आपण जास्त डोक्याला ताण घ्यायला नको, पुढचा व्हिडिओ पण आपल्याला बनवायचा आहे. बाकी काय नाही, आमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.